नमस्कार. आज रविवार एकोणतीस सहा वीसशे पंचवीस रविवार सांगोला बाजार आहे. सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. येथे खिल्लार गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या आणि जर्शी गाय यांचं मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. तर आपण बाजारामध्ये आलो आहे खिल्लार जनावरांचा व्हिडिओ बनवण्यासाठी. बाजारात आपण व्हिडिओ बनवतो, परंतु आपल्याला सर्वच माहिती खरी भेटते असं नाही. तर बऱ्याचशा प्रमाणात खिल्लार गाय, बैल, वळू ही बरीचशी माहिती चुकीची सांगितली जाते. तर ज्यांनी त्यांनी आपापल्या स्वतःच्या जबाबदारीवर प्रत्यक्ष बाजारात येऊन पाहून गाय, खोंड, बैल खरेदी करावा. कारण कुठलाही यूट्यूबर्स हा व्हिडिओ तयार करताना आपल्या पद्धतीने जेवढी माहिती विचारता येईल, घेता येईल तेवढी घेत असतोय, परंतु समोरच्या व्यक्तीने माहिती खरी सांगितली का त्याच्यात खोटी किती सांगितली किंवा ते यूट्यूबर सांगू शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीवर जनावर खरेदी करताना काळजी घ्यावी. होनूर काय वय आहेत खोंडाच्या?
एक वर्ष
एक वर्षाचं आहे. कुठल्या वळूची पैदाशी? घरचा आहे,
घेतलेलं.
घेतलाय व्यापारासाठी. काय किंमत सांगताय?
पस्तीस.
पस्तीस सांगताय. आपलं नाव?
गोपाळ पुजारी,
गोपाळ पुजारी, राहणार होनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा,
मोबाईल नंबर आहे सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस तेरा अठ्ठावीस त्र्याऐंशी.
एक्क्याण्णव पंचेचाळीस तेरा अठ्ठावीस त्र्याऐंशी. हा एकच आहे का हा पण आहे? एकच आहे. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. अशा प्रकारच्या वळूच्या मापात, नैसर्गिक रेतनाच्या मापातले खोंड आहेत, पाहू शकता.
चित्रकोसा खोंड आहे, नैसर्गिक रेतनाच्या वळूच्या मापातला खोंड आहे. बऱ्याच दिवसातून बाजारात आल्यामुळे आता बाजार बऱ्यापैकी भरायला सुरुवात झाली. आजचा बाजार चांगला भरला त्या मानानं. जनावरं भरपूर आलेले आहेत, गाई म्हशी पण भरपूर आलेले आहेत.
होय होय.
वय काय झालं कालवडीचं?
वय आता पंधरा महिने, म्हणजे सव्वा दीड वर्ष झाले.
दीड वर्षाचे. आपलं इंजेक्शन जे आहे का वळूचे?
इंजेक्शन आहे.
इंजेक्शन. काय किंमत सांगताय?
तीस हजार.
हां, तीस हजार रुपये.
तीस हजार.
नाव आपलं? नाव?
सोपान.
हां,
सोपान.
सोपान. आडनाव?
सावंत.
सावंतगाव,
सांगोला.
सांगोला. मोबाईल नंबर आहे? बघू शकता अशा प्रकारचे खिल्लार कालवड आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल प्रत्यक्ष बाजारात यावं लागेल. मालकांकडे मोबाईल नंबर काय नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारचा स्कॅम पण बघायला भेटतो. पिवळ काजळी खिल्लार वाटतोय, पलन परंतु ना ह्याच्या डोळ्याला, नाकाला आणि खुराला सगळ्याला कलर केलेला आहे काळा. सुंदर खिल्लार आहे जुन्यातली, पाहू शकता. शिंगाला बारीक, डोळ्याला चेहऱ्याची ठेवण आणि दुधाची गाय आहे, गाब आहे. चेहऱ्याला खूप नाजूक आहे. घेतलेले पाहू शकता व्यापारी वर्गाने. अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारच्या पहिला रो कालवडी पण आलेले आहेत, पाहू शकता. कालवड आहे खाली, अशी कालवड आहे, पाहू शकता.
जरी दटवलेली असली, पहिला रो कालवडीची जर अशी कास होत असेल पहिला रो पहिल्या वेताला, जर चांगली सांभाळल्यानं दुसऱ्या तिसऱ्या येताला भरपूर दूध देऊ शकते. अशा प्रकारच्या जुन्यातल्या गायी पण आल्यात विक्रीसाठी. दुधाची गाय आहे, पाहू शकता. किती कालवड आहे ना खाली? कुठल्या वळूची कालवड आहे हिचं? अशा प्रकारची गाय आलेले दुधाचे, मालक जवळ नाहीत. पाहू शकता गाब आहे आणि चांगली दुधाच्या अंशावळीचं नाही, वेळेला झालेली गाय आहे. कवचित अशा प्रकारच्या गायी येते त्या दुधाच्या जुन्या. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. गायी आहेत परंतु मालक जवळ नाहीत, अशी परिस्थिती आहे. गाईचं किंमत विचारायची कोणाला असं होतंय. बाजार पाहून घ्या कशा प्रकारचा भरलाय. ज्यावेळेस तुम्हाला गाय खोंड कालवड खरेदी करायची असेल त्यावेळेस प्रत्यक्ष येऊन भेट द्या. पाहू शकता कालवड आहे, सुंदर कालवड आहे. मालक कालवड कोणाच्या? वय काय झालं आता हिचा?
त्याचे वय आता चौदा पंधरा महिन्याचे.
पंधरा महिन्याचे.
हम्म. काम्या बैलाची पैदास आहे, कर्नाटक.
कुठल्या गावचे तुम्ही?
खारोटवाडी, सांगोला.
खरोडवाडी सांगोला. हिचा वडील कुठला होता?
काम्या कर्नाटक.
मडसनाळ काम्या, डायरेक्ट काम्याची मुलगी आहे.
हां. हो हो हो.
आपलं नाव पत्ता सांगा,
हनुमंत शिवलिंग सुरवसे, राहणार सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
त्र्याण्णव सत्तर पासष्ट ऐंशी सत्याहत्तर.
किती किंमत सांगितली हिची?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील.
होऊ शकतं.
पाहू शकता म्हणस ना काम्याची मुलगी आहे म्हणतात डायरेक्ट, त्याच्यामुळे
चंचल फुल करंट
पाहू शकता अशा प्रकारचे आहे.
बैलगाड्या शर्यतीसाठी.
तुम्ही भरून आणला होता काम्या?
नाही, ही तिथं जन्मलेले, पण त्या बैलाची पैदाश आहे ही जी आहे कर्नाटकामध्ये.
कुठं? मग ही कुठून आणली तुम्ही?
कर्नाटकमधून आणले.
म्हणजे कालवडच आणली होती पाळायसाठी?
हां, कालवड आणले. नऊ महिने जास्त आणले.
नऊ महिन्याची असताना आणली होती. मग आता काय झालं का म्हणून विकाय काढली?
दवाखान्यात जरा प्रॉब्लेम असल्यामुळं विकायला लागलो.
कुठनं घेतली होती तुम्ही घेताना ही कर्नाटकमधनं?
हे तुमचे संकेत शिंदे.
हां, संकेत शिंदे.
संकेत शिंदे.
कुठून गाव?
बेळंकी का काय तर नाव आहे.
बेळंकी, तिकडून घेतले होते. पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
कुठं जरा
खिल्लार क्रॉस आहे, पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. मालक काय हिचं नाव पत्ता सांगत नाहीत. अशा प्रकारच्या झालेल्या गायी पाहू शकता, भाकड गायी विकलेल्या आहेत. पाहू शकता हे झालेले जनावर आहेत. शेतकऱ्याचं कसं आहे, जनावरांनी स्वतःचं कातडं जरी काढून दिलं तरी कमी आहे. शेतकऱ्यांनी वीस गायची वीस येतं जरी खाल्ली, त्याचे खोंड कालवडी विकून किती जरी पैसे कमवले तरी हाडाचा सापळा राहिल्यास सुद्धा शेतकरी विकून पैसे करायची अपेक्षा ठेवतो. तसे सगळे शेतकरी तसे नसतात. बरेच शेतकरी असे म्हणजे गाईला चांगले सांभाळणारे, तिची ही निगा राखणारे पण आहेत. पाहू शकता दुधाची गाय आलेली, कोंड आहे खाली पाहू शकता. पाहू शकता कशा प्रकारची गाय. मला गाब आहे का खाली आहे आता?
नाही नाही खाली नाही, गाब आहे. सहा साडेसहा महिने झाले.
साडेसहा महिन्याची. वळू भरला की इंजेक्शन?
इंजेक्शन आहे.
इंजेक्शन. दूध किती देते वेल्यानंतर? किती देते वासरू?
दोन दोन अडीच लिटर दूध देते.
दोन अडीच लिटर दूध. आता काय किंमत सांगताय?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
हनुमंत शिंदे,
हनुमंत शिंदे, गाव कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
मोबाईल नंबर
सत्त्याण्णव तीस चाळीस नव्याण्णव एकतीस
सत्त्याण्णव तीस चाळीस नव्याण्णव एकतीस.
एकतीस.
पाहू शकता अशा प्रकारची मोठ्या मापाची गाय आहे, दुधाची गाय आहे. साडेसहा महिन्याची गाभ आहेत, इंजेक्शन भरलेलं आहे म्हणतायत.
ಸಿರ್ಸಾಲ್ ಕೂಡ ಮಾತಾಡಕ್ಕೇನತ್ತ ವಯತ್ತಿನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹತ್ತು ದಂಡ ಕೊಡೋಣಂತ ನೋಡ.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक गाय तुमची आहे का? मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. शेतकरी वर्गासाठी शेती कामासाठी बैल खोंड खूप चांगले आलेले आहेत आणि बाजारभाव पण बऱ्यापैकी चांगले आहेत आता. अशा प्रकारच्या गाय आहेत, पाहू शकता. हल्लीकर क्रॉस मधली गाय आहे, म्हणजे कोसा खिल्लार हल्लीकर क्रॉस मधली, परंतु तिला खाली वासरू सुंदर देखणं झालंय, परंतु मोर्चा पायात गेलेला आहे. पाहू शकता पूर्ण वाकडे पाय झालेत मोर्चे. काजळी खिल्लार कालवड आहे.
तर होणार का? कसं होणार, कसं होणार? आम्ही पाच तीस वर्ष
वय काय हिचं?
हा?
वय अडीच वर्षाची.
अडीच अडीच वर्ष.
गाब आहे का खाली आता?
एक महिना, उद्या पाच तारखेला महिना होतो. हॅलो, हा बाजारात आहे जरा, बाजारात करतो.
एक महिना म्हणजे नाही अजून. कुठल्या वळूचे?
ही कडलाच्या वळूची आहे.
कडलास कोणाचे? पवार.
पहिला कोणाचा काय माहित नाही, पण कडलाच्या वळूची आहे एवढं तर काय ध्यानात आठवत.
काय किंमत सांगताय?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. आपलं नाव पत्ता,
सतीश माळी, करकंब, तालुका पंढरपूर.
Mobile number.
नव्याण्णव एकवीस बावन्न पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पाहू शकता अशा प्रकारचे काजळी खिल्लार आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारची बैल आले आहेत मोठी शेती कामासाठी.
गाय तुमची आहे? गाब आहे? किती आहे त्याला? हां, दुसऱ्या.
दुसऱ्या.
काय किंमत सांगताय?
बत्तीस हजार.
हां, बत्तीस.
बत्तीस.
किती महिन्याची गाब आहे? किती महिन्याची गाब आहे?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी. आपलं नाव सांगता? सांगा.
अशोक काळे, अशोक सुभाष काळे.
अशोक सुभाष काळे, गाव
काळे, जांभूळणे.
जांभोळणी, तालुका
हा. तालुका मान.
मान, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याण्णव सव्वीस अठ्ठ्याहत्तर. पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायची असेल, मान तालुक्यातली गाय आहे. पाहू शकता, दूध नाही निघणार, परंतु गाय खुराला कातणीला चांगले, मानदेशे, चेहऱ्याला जुन्यातले नाजूक ठेवण आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. शेतीची कामं चालू असल्याने शेतीसाठी उपयुक्त असणारी बैल खोंड मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध आहेत. म्हैसूर खिल्लार काय हल्लीकर जातीच्या गाड्या आल्या नाहीत. पाहू शकता, शेती कामाची अशी बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी प्रत्यक्ष भेट द्या, कारण व्हिडिओ बघणे आणि फोन करून विचारणे ह्याच्यात खूप फरक राहतोय. कारण शेती कामासाठी बैल लागणार म्हणजे प्रत्यक्ष अनुभव पाहिजे, प्रत्यक्ष येऊन पहा. अशा प्रकारची कमी वयाची पण खोंड आहेत, पाहू शकता. वय किती आहे?
त्या पोराकडून मग सौदा सांगा.
ते म्हणतात तिकडे आहेत, तुम्ही म्हणताय तिकडे आहेत. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड भेटतात. तसं मालकांना गिराईक आहे, त्याच्यामुळं मालक सांगत नाहीत. अशा प्रकारच्या बऱ्यापैकी कपिलामधनं पण येत आहेत, पाहू शकता. आज भरपूर जनावर आलेले आहेत, पाहू शकता. अशा प्रकारचे सुंदर सुंदर जनावर आलेले आहेत.
आणि सुंदर सुंदर खोंड बैल कालवडे आलेले आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष बाजारला येऊन भेट द्या. बाजार फुल झालेला आहे. आणि बाजारात कसं आहे, गाई बैल ह्याच्या बाबतीत खूप म्हणजे वयाच्या बाबतीत माहिती चुकीची दिली जाते, कारण गाईचं वेत किंवा दूध किती देते हे जरा प्रत्यक्ष खात्री करणं गरजेचं आहे. रेग्युलरपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. पाहू शकता जुन्यातले सुंदर मोठ्या मापाची गाय आहे आणि दुधाची गाय आहे. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे, जुन्यातली गाय आहे. मालक कोणाची गाय आहे? दिली गाय. कॅमेरा यूट्यूब म्हणलं की लोक आता सांगाय जरा घाबरते ते, त्यांना म्हणजे माहिती आहे की आपलं जनावर कुठं जाणार आहे. पाहू शकता अशा प्रकारचे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्याला जे काही ग्रामीण भागात वळू असतील ज्यांच्या मुलाखती नाहीत किंवा जे लोक तालुक्याच्या बाहेर लोकांना माहीत नाही अशा वळूंचे नाव पत्ता सांगा, आपण त्यांची मुलाखत अवश्य घेऊ. आणि तुम्हाला कुठल्या वळूची मुलाखत पाहायला आवडेल त्या वळूंचे नाव पत्ता सांगा, आपण त्यांची मुलाखत जाऊन घेऊ. धन्यवाद.